Everyone, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. अ, तर अ, मी आली आहे माझ्या माहेरी आणि मी इकडे येऊन विचार केला होता की ॲटलिस्ट इकडे तरी मी व्लॉग बनवेल, पण इकडे मी फक्त झोपा काढते, मी काहीच नाही केलं. पण आता मी करणार आहे. सो आतापर्यंत काय झालं ते तुम्हाला व्हिडिओ टाकते अ, आणि सांगते काय झालं ते. नंतर मग आपण हा व्लॉग कंटिन्यू करूया.
याच्यात एक पकड काहीतरी. चार नंबर आहेत, वन टू थ्री फोर, हे चार नंबर आहेत.
एक बो
याच्यामध्ये एक काहीतरी पकड तू. थांब, वन टू थ्री फोर. हा हा, मग एकच, मग चारही पकडशील का?
एकच.
एकच चॉईस असते माणसाला.
असं नाही करू शकत का?
यास काय अर्थ नाही त्याला. One two three four four three two one.
V I P U L. हा काय सांगा
थांब, काय होतं मी दाखवतो.
हे तुम्हालाच माहित नाही.
मला माहिती आहे ना, मी लिहून ठेवलंय ना, मी दाखवतो. तुला भेटलेली आहे
सारी.
साडी.
दोन आणि तीन ब्लँक होते डायरेक्ट.
<laughs> दोन तीन पकडायला पाहिजे होता का तू?
वि विपुलने वाचवलं मग.
दोन तीन पकडायला पाहिजे होता तू.
आयुष्यात पहिल्यांदा कॅबिनमध्ये बसली असेल, आत्तापर्यंत कधीच नाही बसली. ते पण माझी ट्रॅव्हल्स पुढे चालली गेली आहे आणि ते लोक बोलले की दुसऱ्या गाडीमध्ये बसून येऊन जा. हे खूप ओरडले, त्यांना पण काही ऑप्शन नव्हतं. सो आम्ही इथून गेलो आणि बघते तर काय, पोचल्यानंतर बघते माझी जी ट्रॅव्हल्स होती ती तिथं बंद पडलेली होती. सगळे लोक ओरडत होते. तर आता हे लोक एका तासानंतर दुसरी ट्रॅव्हल्समध्ये जायला सांगताय, इथून ऑटो करून देत करायला सांगताय आणि पोचवताय दुसरीकडे, आणि नंतर सांगताय की रिफंड देऊ. त्या ट्रॅव्हल्सचा सीन असा झाला, आम्ही जी ट्रॅव्हल्स बुक केली होती ती आम्हाला सोडून पुढे चालली गेली होती. मग त्याच्यानंतर त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांनी आम्हाला दुसऱ्या ट्रॅव्हल्समध्ये बसून यायला सांगितलं जिथे ती ट्रॅव्हल्स उभी होती. मग तिथपर्यंत गेली आणि तिथून परत म्हणजे बघते तर काय, जी ॲक्च्युअल ट्रॅव्हल्स होती ती बंद पडलेली होती आणि तिथं खूप सारे लोक वेट करत होते, ओरडत होते. त्याच्यात बराच वेळ गेला. त्याच्यानंतर एक दीड तासानंतर त्यांनी आम्हाला दुसरी ट्रॅव्हल्स, म्हणजे पूर्ण ट्रॅव्हल्समधल्या लोकांना त्यांनी वेगवेगळ्या ट्रॅव्हल्सवाल्यांना शिफ्ट केलं. म्हणजे तिथून आम्हाला ऑटोज केले आम्ही, आम्हाला बोलले की तुम्हाला रिफंड वगैरे देऊ, ते ते सगळं झालं. मग त्याच्यानंतर परत थर्ड ट्रॅव्हल्सला मी शिफ्ट केलं आणि होपफुली ती खूप छान होती. आणि मग तिथून होपफुली आम्ही टायमावर घरी पोचलो. सो असा काहीसा झाला होता माझा ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स. आणि वेल नोन ट्रॅव्हल्स नव्हती ती ॲक्च्युली, पण तिची रेटिंग चांगली होती. व्ही एन जे असं काहीतरी नाव होतं. तर त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला काही रिफंड वगैरे नाही दिला.
आणि आमच्याकडून पे पण खूप जास्त घेतलं होतं, म्हणजे तेराशे पंधराशे काहीतरी तिकीट होतं. आणि सगळे लोक ओरडत होते कारण ट्रॅव्हलची कंडिशन पण चांगली नव्हती, प्लस ती बंद पडली आणि त्याच्यानंतर आम्हाला म्हणजे तशा फॅसिलिटीज पण नाही भेटल्या. सो खूप साऱ्या लोकांचं खूप ओरडत होते लोक. तर माझी मम्मी सिरियल बघत होती मोबाईलवर आणि बघता बघता झोपून गेली. आणि हा मोबाईल असाच चालू राहत असेल, मी तर रोज बघत नाही पण असंच राहत असेल. तुमची मम्मी पण असंच करते का सांगा मला. तर त्याच्यानंतर मी खाल्लं सोयाबीन आणि मला ते काही एवढं आवडलं नाही. त्याच्यानंतर एक दिवस इथला गोला खायचा होता म्हणून मग आम्ही गेलो राजगोळा खायला, जो इथे खूप फेमस आहे. त्याच्यानंतर मी मम्मीला बोलली होती की लोणचं मी आल्यानंतर बनव, म्हणजे मला व्लॉ व्हिडिओ घेता येईल. पण मम्मीचं तर रेडी होऊन गेलं होतं, सगळं बनवलं पण गेलं होतं. ते याच्यात फक्त आता कैऱ्या मिक्स करायच्या होत्या. हे कैऱ्या मम्मीला मम्मीच्या कोणत्या तरी मैत्रिणीने दिल्या होत्या, सो तिने लोणचं बनवून घेतलं. आणि त्याच्यातल्या ज्या बिया असतात ना त्या पण आपण वाफवून खूप छान लागतात कोरड्या. तुम्ही खाल्ल्या असतील तर मला सांगा नक्की. तर लोणचं बघू शकता रेडी आहे. तर याला मुरायला काहीतरी दोन तीन दिवस लागतात, त्याच्यानंतर आपण ते खाऊ शकतो. मग त्याच्यानंतर मी माझ्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेली कोल्ड कॉफी पिण्यासाठी. हे आमचं धुळ्यातलं सगळ्यात फेवरेट ठिकाण आहे कोल्ड कॉफीसाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही खाल्ले फ्रेंच फ्राईज. आणि त्यानंतर धुळ्यातील फेमस रगडा पॅटीस, जी फक्त एकाच ठिकाणी भेटते. आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे, खूप जास्त गर्दी होती. आणि इथेच रगडा रगडा पॅटीस भेटते धुळ्यामध्ये. तर बराच वेळ वेट केल्यानंतर मग आमची रगडा पॅटीस आली. मग आम्ही दोघांनी खाल्लं आणि त्याच्यानंतर माझी गाडीची चावी हरवली. मी गाडीवरच बसली होती आणि तिच्याशी गप्पा मारत होती आणि गाडीची चावी बोलता बोलता कुठे गेली कळलंच नाही. तर मग आम्हाला असं वाटलं की डिक्कीमध्येच गेली असेल, कारण आम्ही सगळं शोधून काढलं. आजूबाजूला दोन तीन लोकांच्या चाव्या ट्राय केल्या बट नव्हत्या. त्याच्यानंतर घरी गेलो, चावी आणली आणि डिक्कीमध्ये बघतो तर डिक्कीमध्ये पण चावी नव्हती.
गाडीची चावी. तर आम्ही खाऊन वगैरे झालं आमचं. मग त्याच्यानंतर आम्ही म्हणजे माझी फ्रेंड आहे, तिला पार्सल घ्यायचं होतं तिच्या घरच्यांसाठी. तर आम्ही असंच गाडीवर गप्पा मारत बसलो होतो आणि चावी मग नंतर लक्षात आलं की चावी कुठे आहे. त्याच्यानंतर आम्ही शोधली, चावी शोधतोय, सगळेजण बघताय की आपण मुली चावी शोधताय. मग चावी सापडली नाही, तर मला वाटलं की डिक्कीमध्ये असेल. तर आम्ही सगळे शोधत होतो पागलसारखे, मग चावी सापडलीच नाही. मग एक मुलगा होता, तो तोडायला पण आला डिक्की, तर त्याला म्हटलं बाबा तोडू नको, मी दुसरी चावी घेऊन येते घरून. तर आम्ही दुसरी चावी घेऊन आलो घरून. त्याच्यानंतर तिथे जे लोकं होते ते बोलले की तुम्ही काय शोधत होत्या? म्हटले चावी. तर ते म्हणे तुमच्या गाडीच्या हँडललाच चावी लावली आहे. म्हणजे एवढा वेळ आम्ही चावी शोधली, प्लस चावी घ्यायला गेलो, घेऊन आलो. त्याच्यानंतर आम्हाला कळलं की चावी गाडीच्या ते हँडल असतं ना त्याच्या इथे होती.
म्हणजे इतके पागल होऊन जातो आपण मित्रमैत्रिणींशी बोलताना. असं तुम्ही कधी करू नका. माझ्यासोबत झालं आणि मला खूप खूप हसू आलं त्याच्यानंतर की मी असं कसं वागू शकतो.
तर चावी कुठे होती मी ते तुम्हाला दाखवते. बोलता बोलता मी इथे हँडलला चावी लटकवून दिली होती आणि ती शोधूनही सापडली नाही, कारण लक्षातच नाही आलं की इथे पण चावी ठेवू शकतो आपण. इतका नॉनसेन्सपणा मी केला. त्याच्यानंतर नेक्स्ट डे मी घेतले जोडवे, कारण मला ने मामाच्या गावाला जायचं आहे. सो ते पहिलं मला घरी जाऊन शोधावं लागेल. तर हे मी दोन जोड घेतले, ते भेटले बाराशेला. एक हे असं सिम्पल डेली यूजसाठी घेतले आणि एक थोडं फॅन्सी टाईप आहे, डायमंड वगैरे आहे त्याला. तर असे दोन आहेत. दोन घेतले कारण बायचान्स एखादं आपलं हरवलं तर दुसरं आपल्याला वेअर करता येतं, सो त्यासाठी.
Hello guys, welcome back to my channel. So आज आम्ही चाललो आहे माझ्या मामाच्या गावाला. मी मम्मीकडे आली आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप मजा येईल. सो
बरा मग तिथला मला एकशे दहा पेपर एकशे दहा मार्क आले की नाही व्हिडिओ कराय ना.
अगं असं समज काहीच नाही करत आहे, तुझं तुझं बोलत राहतो.
बोल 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 बोल. नाही ना, मग कसं चांगलं
बडा
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर मला.
दीपू इथली नाटकी तू लगे पोया लाटायला लागी तू, इथलं काम करायला लागी तू.
पोळी कधी गई? तू तू पोळ्या करते का पोळ्या करते?
आणि ती मध्ये पोई कोणी का नाही
नाही का फक्त व्हिडिओ बनवा.
हा, आज
अशा नीट पटा. इंस्टा
ओ माहितला चमच चमच रे इथे
बाय बाय, असं पेवाना नाही. हा, मी लब्बर काढतेस.
लप.
लब्बर मागितलं नाही बाजार.
करा
थांबा यांना.
किलोले पन्नास.
सो I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. पुन्हा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. Bye bye.